ऐसे जैसे कोई दीवाना है, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना.
ना चाहिए तेरी दौलत दुनिया और न कंचन माला, अपने शाम का दर्श करा दे, मैं दर्शन को आया.
बोलना.
मैया ना चाहिए तेरी दौलत दुनिया और न कंचन माला, अपने शाम का दर्श करा
के घर आया.
सबसे बड़ा है तेरा नाम, मेरा नाम भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ,
भोलेनाथ,
भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ.
हर हर हर.
तर नमस्कार मंडळी, जय गणेश. मी साहिल माडी तुमच्या मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजपर्यंत तुम्ही महाराष्ट्रामध्ये महाराजांचे गड किल्ले बघितले असतील, पण पहिल्यांदाच तुम्हाला मी दाखवतोय श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, शक्तिपीठ आहे आणि अशा भव्य दिव्य मंदिराचं ओपनिंग आहे आज. तर चला या बघूया मंदिर वगैरे कसं काय काय आहे, दर्शन करूया आपण. छान छान इकडे महाराजांच्या बद्दल माहिती दिलेली आहे, लिहिलेलं आहे, चित्रीकरण आहे, तर त्याचं दर्शन करूया या.
जास्त डीपमध्ये जाऊन, जास्त डीपमध्ये नको म्हणलं, जास्त डीपमध्ये नको म्हणलं, म्हणजे प्रोटोकॉल असेल.
चल की तिकडं.
आहे का?
आजपर्यंत तुम्ही महाराष्ट्रामध्ये महाराजांचे गड किल्ले बघितले असतील, पहिल्यांदाच म्हणजे I think भारतातच ना, भारतातच महाराजांचं मंदिर उभारलं जात आहे. खूप मोठी गोष्ट आहे ही, खूप मोठी गोष्ट आहे.
हे चल तिकडे अंदर हो, पळालो. चला फास्ट
आपण जाऊया तिकडे बाहेर, चला पहिलं. आणि मोठी गोष्ट म्हणजे आपण इकडे आज वाचवायला आलो आहे शिवशंभू गर्जना शो आहे आपला आज इकडे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, तर खूप मोठी गोष्ट आहे ही. आणि ओपनिंग होणार आहे. आतमधून बघा.
चलो चला.
इकडे अस्त्र शस्त्र विभाग आहे, चिलखत वगैरे आहे इकडे, ते पण बघा तुम्ही. ढाल आहे, तलवारी आहेत, धनुष्य बाण आहेत, असं बरंच काय काय लावलेलं आहे. इकडे पण जाऊया. मंदिराचा तो लुक बघा फक्त एकदा.
भाई ऑसम वाटतंय खरंच. देवी देवतांची मंदिरं बघितली भरपूर, पण एवढा प्राऊड फील होतोय महाराजांचं मंदिर आहे. आणि इकडे छोटे शस्त्र आहेत, कट्यार आहेत.
दाखवलं गायब
दादा, कसं वाटतंय महाराजांचं पहिलं मंदिर जगभरात? I think
जगभरातलं पहिलं मंदिर म्हणजे इथं आल्यानंतरच कळेल काय आहे. आम्हाला तर सगळ्यांना महाराष्ट्र मंदिराबद्दल सध्या तरी निशब्द आहे, म्हणजे बघून सगळा आनंद घेतो, आल्यानंतर नक्की बोलू.
तू काय बोलशील या मंदिराबद्दल? हे हरिणाचं शिंग आहे, याचा पण वापर करतात युद्धात असं दादा सांगतोय. आणि हे जग जाहीरच आहे, अफजल खानाचा वध एवढ्या सुंदररित्या मांडलाय, प्रत्येक गोष्ट डिटेलिंगमध्ये केलेली आहे. इथे महाराजांच्या बाललीला पण वर्णन केलेलं आहे आणि इथे तुम्ही वाचू शकता, सगळं लिहिलेलं आहे. सध्या आपल्याकडे एवढा वेळ नाही, कारण की आपल्याला वाजवायला पण चालू करायचं आहे 7 वाजता. आता वाजतात सकाळचे 5. सगळ्यात प्रथम दर्शन तुम्हाला आपल्या चॅनलवर होतं, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि संत तुकाराम महाराजांचं पण दर्शन इकडे तुम्हाला होणार आहे. ही भवानी मातेनी महाराजांना भवानी तलवार दिलेली, ते पण दर्शन इथे तुम्हाला होईल.
सगळे घेऊन जाते.
हो, चालतं.
स्थळावर.
तर सकाळचे वाजता आहेत 6:15. आम्ही तयार वगैरे झालो आहे आणि इकडे सामान आणून ठेवलं आहे, तुम्हाला दिसणार नाही. इकडे सगळं सामान वगैरे आणून ठेवलेलं आहे आणि ते समोर मंदिर आहे. आवाज येत असेल तुम्हाला, समोर मंदिरात महाराजांची प्राणप्रतिष्ठापना चालू आहे. तर वाजवायचं आपल्याला, मुख्यमंत्री साहेब वगैरे येणार आहेत, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तयार वगैरे झालो आहे. आजची ड्रेसिंग आहे व्हाईट, व्हाईट घातलं आहे आज. आणि ते समोर स्टेज आहे. थोडासा उजेड आला, लाईट आली की मी तुम्हाला दाखवतो. धुरकट धुरकट दिसतच असेल. आणि ते सगळे बसलेत, बघूया कसं काय ते पुढचं. तरी काका आले इथे, चेकिंग वगैरे केली आमच्या सामानाची. असं वाटतंय एवढ्या मोठ्या शोला येऊन?
अजय माने banjo player.
आता दिसत असेल तुम्हाला मंडप वगैरे. 6:30 वाजलेत, 7:15 वाजलेत. एवढी खतरनाक झोप येते ना. इकडे कलाकार कक्षात बसलोय आणि भरपूर झोप येते, भरपूर झोप येते. जातो आता बॅलन्सिंग वगैरे करतो, बघूया कसं काय ते मग पुढचं. 8 वाजले आणि बॅलन्सिंग चालू झालेली आहे.
मीच स्वतःला.
बॅलन्सिंग वगैरे झाले, पण आता तिलक वगैरे लावतो. रेडी तर झालेलो, तिलक वगैरे लावतो. दादा वगैरे रेडी व्हायला गेले, थोड्याच वेळात करू चालू, एक 10-15 मिनिटात. तिकडे सेटअप लावलेला समोर, तर तिकडे मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला सेटअप इकडे हलवायला सांगितला. सगळी साऊंड बॅलन्सिंग वगैरे सगळं झालेलं आहे, एकदम साऊंड वगैरे मस्त लागलेला. त्यांनी तिकडून आता हलवायला लावलं आणि आत्ता आयडी आले, तोपर्यंत आपण चालू करूया. अरे चालू करूया आपण तोपर्यंत. चला.
याशिवाय शंभर मंडळीमध्ये पुढचं गीत घेऊन येत आहे. गणराया काळराया, हे पहिलं गणरायाचं गीत घेऊन येत आहे.
आई वडिलांची स्वप्न डोळ्यात साठवून रात्रंदिवस लढला स्वराज्यासाठी ते साठवून. आई वडिलांची स्वप्न डोळ्यात साठवून.
गाडून खडग योद्धेत हक्कान घेतो ना. गाडून खडग योद्धेत हक्कान घेतो ना. गाडून खडग योद्धेत हक्कान घेतो ना. हक्कान घेतो ना.
बोलो जय श्रीराम. जय श्रीराम.
शिवरायांची लाल काशी.
पॅकअप. चला, हे सगळं आणलं बाहेर, चेंज वगैरे केलं, बाहेर जाऊया. चला. येऊ दे.
चप्पल नाही रे पायात, नाही तर.
माझी देऊ का?
तू काय घालणार?
तुला चप्पल दिल्यावर मी काय घालणार दादा?
अबे.
ये इकडनं या.
ए, वडू नको, वडू नको.
ये ये, आरामात ये.
पहिलं जाऊ दे. ब्लॉग काय बनवतोय?
तर इथे तुम्हाला समोर हेलिकॉप्टर दिसत असेल देवेंद्र फडणवीसांचं.
नुसती झाड दिसायला, कुठे हेलिकॉप्टर?
हे काय दिसतंय ना?
झाड दिसाले तर कुठलं तुला हेलिकॉप्टर दिसाले रे? उठ इथला, जा खाली जाऊन हेलिकॉप्टर.
अभी उडेगा तो दिखेगा ना पब्लिक को.
कशाला दिखेगा? जवळ जाऊन दाव फोटो.
फोटो नाही हो.
पब्लिक कसं विश्वास ठेवावी?
ठेवेगा.
राखेलवर चलते.
राखेलवर असते.
हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर राखेलवर चालते, घासलेटवर. खरं
त्यात थोडं ऑइल मिक्स करायचं.
खरं घासलेटवर चालते हो.
तुषार सर, नक्की खरं कशावर चालतंय तुम्ही सांगा.
आणि काय विषय माहिती का, थोडं गुटक्याला पेट्रोल टाकतात त्यांनी, पेट्रोल नाही तर डिझेल, गुटखा फक्त चालू करण्यासाठी बरं का,
वाऱ्यावर चालतंय.
मतलब?
चालू करण्यासाठी, इंजिनला चालू करण्यासाठी.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
परत घासलेटवर चालतंय.
वाऱ्यावरती चालतंय, वाऱ्यावरती.
वा वा.
मैं तर चली उडी के
थूक पट्टी उत्तर थोबडीत मारून घेऊ का?
तुम्हाला तिथून बोललो, हे चूक झाली का माझी? चूक झाली का? हे काय आहे त्याच्या वरच करा तुम्ही, सगळ्यात बारक्याच्या वरच.
हे सगळ्यात बारका मी आहे ना ग्रुपमध्ये.
कोण?
बारका तुम्हाला बघून बारका नाही म्हणतील, मोरके म्हणतील.
बात तो सही है.
तू सगळ्यात बारका नाही, तू सगळ्या जगापेक्षा बारका आहेस. अख्खं जग तुला छोट्या म्हणून बोलवते.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
पण ऍक्च्युली तू छोटा नाहीस, तू जगापेक्षा मोठा आहेस.
सर काय म्हणा त्याच्यावर?
लय भारी असतो बाहेर.
हो, माझं नाही म्हणत, हेलिकॉप्टरचं म्हणतो.
तू एक वर्ष जर तांदूळ कंटिन्यू खात राहिलास तर अख्ख्या जगामध्ये तांदूळ कमी पडतील.
हा तुम्ही साहेबांवर कॉन्सन्ट्रेट करा, यांच्यावर लक्ष देऊ नका, हेलिकॉप्टरवर कॉन्सन्ट्रेट करा.
तुम्हाला कोण लक्ष द्या म्हणले माझ्या?
तर देवेंद्र साहेब गेले, आम्ही शो वगैरे वाजवला. आपल्याला काय त्यांना भेटता नाही आलं, because तिकडे झेड सिक्युरिटी होती, भरपूर Z+ security होती, त्याच्यामुळे काय आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचता नाही आलं, ना फोटो वगैरे काढता आला, ना काहीच करता आलं.
आता नाही एडिट करायचं आता कोण तुम्हाला
मग फक्त वाजवलं त्यांनी, आम्हाला लांबून बघितलं, म्हणजे ते जेव्हा कारमध्ये होते तेव्हा गर्दी वगैरे पण होती भरपूर, त्याच्यामुळे पोलीस पण घाई करत होते, त्याच्यामुळे काय त्यांना भेटता नाही आलं. मग पॅकअप वगैरे करून आलो रूमवरती आणि चेंज वगैरे केला आणि मग आता गाडीमध्ये आहे. आता मी जाणार आहे मुंबईला परत.
हो, जाऊन या, जाऊन या.
तुमचा नेक्स्ट शो कुठे आहे?
I don't know.
आज कुठेतरी वाजवायला चाललाय ना?
माहिती नाही.
एक
माहिती नाही रे.
खरं बोल.
भावेशला विचार ना.
तर मग हे लोक जाणार आहेत पुण्याला, आपण जाऊया मुंबईला LALBAUGKAR. पण कॅब केली आहे. तर आलो घरी, आराम वगैरे केला, भरपूर झोपलो. आता परत झोपणार आहे. आता ब्लॉग एंड करतो आणि परत झोपणार आहे. तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला मंदिर कसं वाटलं ते पण नक्की सांगा. आणि भरपूर छान मंदिर होतं, तुम्ही सगळ्यांनी तिकडे जा. मी तुम्हाला नक्की आवर्जून सांगेन की तुम्ही सगळ्यांनी तिकडे जा, दर्शन घ्या महाराजांचं. खूप सुंदर मंदिर आहे, पण थोडंसं लांब आहे भिवंडीवरून, भिवंडीच्या आतमध्ये एकदम गावात आहे. तुम्हाला इकडे ॲड्रेस स्क्रीनवर देईनच मी, तर तुम्ही नक्की जा आणि तुम्ही पण दर्शन घ्या. सुंदर काम केलेलं आहे. आणि भरपूर प्रसार करा आपल्या संस्कृतीचा. सगळ्यांनी तिकडे जाऊन नक्की बघा. तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.
चालतंय.
वाऱ्यावरती चालतंय, वाऱ्यावरती.
वा वा.
मैं तो चली उड़ी के.
थूक पट्टी उत्तर थोबटीत मारून घेऊ का?
तुम्हाला तिथून बोललो, चूक झाली का माझी?